मित्रांनो, तुमच्या घरात जर दागदागिने असतील तर ते दागदागिने या रंगाच्या कापडमध्ये ठेवावेत. हो मित्रांनो, हा वास्तुशास्त्रामधील अत्यंत कारगर आणि चमत्कारी उपाय आहे. याने काही तुमचे दागदागिने डबल होतील किंवा त्याच्यात वाढ होईल असं काही होणार नाही. परंतु मित्रांनो, या रंगाचा जो कापड असतो तो अत्यंत शुभ मानला जातो आणि आपण या रंगाच्या कापडामध्ये कोणतीही वस्तू गुंडाळून तिजोरीत किंवा कपाटात ठेवली तर ती वस्तू आपल्याकडून कधीच जात नाही. जसं जे आपले दागदागिने असतात ते काही अडीअडचणला भरपूर लोक विकतात किंवा गहाण ठेवतात आणि त्याच्या बदल्यात पैसे घेतात. तर अशी मान्यता असते की या रंगाच्या कापडामध्ये आणि या पद्धतीने जर आपण ते दागदागिने ठेवले तर विकण्याची वेळ आपल्यावर कधी येत नाही, ते कायमस्वरूपी आपल्या जवळच राहतात. आता हा कोणत्या रंगाचा कापड आहे आणि कसं तुम्हाला ठेवायचं आहे, तर तुमच्या घरात काही छोटं मोठं दागदागिनं असेल तर तुम्ही नाही का लाल रंगाचा कापड घ्यायचा आहे. लाल रंगाचा कापड, कोणताही लाल रंगाचा कोरा कापड घ्यायचा आहे, तो वापरलेला नसायला पाहिजे. जर नसेल तर तुम्ही मार्केटमधून लाल रंगाचा हातरुमाल आणा किंवा लाल रंगाचा कापड घ्या. कितीही कापड घेऊ शकतात, तुमच्याकडे जेवढे दागिने असतील ते बांधता येतील असा कापड तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कापडामध्ये तुमचे जेवढेही दागदागिने असतील ते ठेवायचे आहेत आणि त्यावर चिमूटभर अक्षत ठेवायचे आहे, तांदूळ तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्यांना बांधायचे आहे आणि ते तुम्ही जिथे तिजोरीत किंवा कपाटात जिथे ठेवतात तिथे ठेवून द्यायचे आहे. अगदी सोपा सरळ उपाय आहे आणि जेव्हा तुम्हाला लागतील तेव्हा तुम्ही ते उघडून तिथून काढू शकतात, परत ते तिथेच ठेवायचे. बस, ते अक्षत टाकले ते तिथेच राहू द्यायचे, सारखे सारखे नवीन टाकायचे नाही. जे आपण तांदूळ टाकले आहे ते तिथेच राहू द्यायचे आणि आपल्याला लागतील तर दागदागिने काढायचे, पुन्हा तिथे बांधून ठेवून द्यायचे. नक्की करा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.